ज्येष्ठ बॉलिवूड अभिनेते धर्मेंद्र यांचं निधन झालंय. वयाच्या 89व्या वर्षी बॉलिवूडच्या ही मॅननं जगाचा अखेरचा निरोप घेतलाय. तब्बल 6 दशक बॉलिवूड गाजवणाऱ्या अभिनेत्याच्या निधनानं संपूर्ण सिनेसृष्टीवर शोककळा पसरली आहे. मुंबईतील ब्रीच कँडी रुग्णालयात त्यांनी अखेरचा श्वास घेतलाय. धर्मेंद्र यांची प्रकृती अचानक बिघडल्यामुळे त्यांना सोमवारी मुंबईतील ब्रीच कँडी रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. त्यांची प्रकृती चिंताजनक होती, पण काही काळ त्यांना व्हेंटिलेटरवरही ठेवण्यात आलं. पण अखेर त्यांच्या निधनाचं वृत्त समोर आलंय. त्यांच्या मृत्यूनं सिनेसृष्टीत मोठी पोकळी निर्माण झाली आहे. ज्येष्ठ बॉलिवूड अभिनेते धर्मेंद्र यांना प्रकृती अचानक बिघडल्यामुळे मुंबईतील ब्रीच कँडी रुग्णालयात दाखल करण्यात आलेलं. सुरुवातीला उपचारांना ते प्रतिसाद देत होते, पण नंतर त्यांची प्रकृती काहीशी नाजूक होत गेली. त्यामुळे त्यांना आयसीयूमधून व्हेंटिलेटरवर शिफ्ट करण्यात आलेलं. धर्मेंद्र उपचारांना प्रतिसाद देत असल्याची माहिती रुग्णालय प्रशासनानं दिलेली, पण अखेर त्यांची मृत्यूशी झुंज अपयशी ठरली. धर्मेंद्र यांना रुग्णालयात दाखल केल्यानंतर बॉलिवूड सुपरस्टार सलमान खान, शाहरुख खान, गोविंदा, अमिषा पटेल यांच्यासारख्या स्टार्सनं रुग्णालयात जाऊन त्यांची भेट घेतलेली. तब्बल 6 दशक हिंदी सिनेसृष्टीवर राज्य करणाऱ्या धर्मेंद्र यांची प्राणज्योत मालवली आहे. धर्मेंद्र यांनी त्यांच्या 6 दशकांच्या चित्रपट कारकिर्दीत त्यांनी 300हून अधिक चित्रपटांमध्ये काम केलंय. 2012मध्ये त्यांना पद्मभूषण पुरस्कारांना सन्मानित करण्यात आलं. धर्मेंद्र यांनी 1960मध्ये दिल भी तेरा हम भी तेरे या चित्रपटातून आपल्या कारकिर्दीची सुरुवात केली. त्यानंतर त्यांनी फूल और पत्थर, सीता और गीता, शोले, धरमवीर, आखे, राजा जानी, गुलामी, प्रतिज्ञा, नये जमाना, बर्निंग ट्रेन आणि यादों की बारात यासह अनेक हिट चित्रपट दिले. या चित्रपटांनी त्यांना केवळ एक प्रमुख अभिनेता म्हणून स्थापित केले नाही, तर प्रेक्षकांवर कायमची छाप सोडली. ओम.